लागली लागली.
नवा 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 मंडप द्यावा या बंगल्याला.
किलबिली किंगारी दर्या मला.
दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या रेशीम गाठी.
नमस्कार फ्रेंड्स, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग हा आपला म्हणजे थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असणार आहे की कशा संदर्भात आहे. कालचा ब्लॉग ज्यांनी बघितला असणार तर त्यांना आजचा ब्लॉग समजणारच आहे की कशाच्या संदर्भात आहे. हो, तर घरामध्ये लग्नाची ही सगळी तयारी चालू आहे. काल सांजोऱ्यांमधलं सारण कसं बनवतात ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. काल मी दिवसभरामध्ये काय काय केलं ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि आज पण मी पुन्हा लग्न घरी मी जाणार आहे आणि आजचा पूर्ण दिवसभराचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे, तर प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर मांडव टाकलेला आहे, मस्त झगमगीत पांढरा शुभ्र असा मांडव टाकलेला आहे दारामध्ये. आणि इथे बायका सगळ्या आता गोळा झालेल्या आहे. मी स्टार्टिंगपासून तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवू शकले, कारण घरामध्ये भरपूरशी अशी कामं असतात. मी सारखी मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट नाही करू शकत. आफ्टर ऑल घरातली सून आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टींचा थोडासा विचारच करते. त्यामुळे मी डिटेलिंग तुमच्यासोबत नाही शेअर करू शकले, त्याच्यासाठी मनापासून सॉरी. तर इथे आता गावातल्या ह्या सगळ्या बायका जमलेल्या आहेत आणि पुऱ्या लाटायचंही काम चालू आहे, गप्पा पण चालू आहे मस्त. आणि इथे पुऱ्या लाटता लाटता आहे ना मस्त गाणे पण म्हटले जातात. लग्नामध्ये जी गाणी म्हणतात ना ती गाणी पण म्हटली जातात. तर थोडंसं ती गाणी पण मी तुम्हाला ऐकवते, छान वाटतात ती गाणी ऐकायला.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई विष्णू. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या रेशीम गाठी, दीपकरावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी.
स्वरा जा तिकडनं टाक, जा जा पुरी ठेव तिकडनं. हा उचल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
स्वरा इकडे बघ.
शेजारच्याच रूममध्ये ह्या पुऱ्या तळल्या जात आहेत. एका साईडला पुऱ्या बायका करतायत आणि एका साईडला तळल्या पण जात आहेत. आणि त्यांच्यासाठी चहा वगैरे, ज्या पण बायका आपल्या आलेल्या आहेत मदतीला, आपल्याला हेल्पला, त्यांना बिगर नाश्त्याचं कसं पाठवणार, त्यासाठी त्यांच्यासाठी चहा आणि पावड्या वगैरे याचं पण सोय ठेवलेली आहे. तर आता त्यांना पण ते सर्व केलं जातं आहे थोड्या वेळातच. आणि फायनली आता ह्या पुऱ्या वगैरे सगळ्या झाल्या आहेत.
तयार करून. आणि आता सगळ्या ज्या लेडीज वगैरे आल्या होत्या त्यांना आता नाश्ता देण्याची तयारी सुरू झाली आहे. पुऱ्या तळून झाल्यावर नाश्ता वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी मग पुन्हा बायका परत जमल्या आणि मग जातं रोवण्यात आलं. जातं पण रोवण्याचं मी डिटेल नाही देऊ शकले, सॉरी सबस्क्रायबर, प्लीज मला समजून घ्या, कारण की मी डिटेलिंग नाही देऊ शकत आहे. मला घरातली पण म्हणजे अशी छोटी मोठी सगळी कामं करावी लागत आहेत. जसं जमेल मी तसं व्हिडिओ शूट करते. आणि व्हिडिओ पुढे खूप इंटरेस्टिंग असा आहे. बायकांनी बघा खूप छान छान उखाणे घेतलेत, तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कुणाचा उखाणा जास्त आवडला ते. व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप मज्जा येणार आहे फ्रेंड्स, प्लीज स्किप करू नका.
डोळा पुढे आला पोळा, पोळ्याचे काढते चित्र, पुढे आले पित्र, पित्र डाळ, घटाला घालते माळ, घटाची गटी शिलंगाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीने केले येणं, दिवाळीची पंथी, सक्रात राहिली नेमती, सक्रात ते कणी, शिवरात्र आली आणि शिवरात्र धरते पावरण, सामग्यानं घेतलं धरणं, शिमग्याचा करते रंग, पाडवा रावल दंग, पाडव्याची ते गुढी, आखी आली पुडी, आखी जमते गरा, भास्करराव पाटलाचं नाव घेते सगळे सवासणी जरा दम धरा.
टाळ्या
ज्ञानेश्वरी तुकारामाचा गाथा, श्रीराम पाटलाच्या चरणी ठेविला माझा माथा.
टाळ्या.
झिनझिन जिन्यात उभे होते विण्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, नामदेवराव बसले दाटीत, तर मी जाते पानफुलं वाटीत.
व्हेरी गुड, छान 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 छान.
वाडली वाट या बंगल्याला, बंगला बांधावा नवान मंडप द्यावा या बंगल्याला, बंगला बांधावा नवान मंडप द्यावा या बंगल्याला. बोलतो
लागली.
जाते शवरा ग सईबाई ग बाई, तुला हळकुंड बांधल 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 बांधल.
तर चला फ्रेंड्स, असा होता माझा आजचा व्लॉग. खूप हसी मजाक झाली, खूप छान वाटलं सगळ्यांमध्ये जाऊन मला. सो चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला मला सांगा. माझं डेली रुटीनमध्ये काय चेंजेस चालू आहे सध्या, हलचल चालू आहे सगळी, ती कंटिन्यू करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.
गाणी येतं का आपल्याला? अगं मग नाही येते.